ह्याच्यावर फोकस करा, चालू आहे. हे सफर हे आता कोशिंबीरची तयारी आहे. फळं काय सगळी ताटात ठेवता येणार नाही तेवढी, म्हणून काकडी, हे गाजर, चिक्कू, द्राक्ष, सफरचंद असं एकूण पाच मिश्रण आहे. आजच्या ह्याच्यात जरासं आता कोथिंबीर घालणार आहे आणि दही थोड्या वेळानं घालणार आहे. साखर, दही आणि मीठ नंतर घालणार आहे एकदम इलेव्हन्थ आवरला. ही साखर थोडी आहे, सगळी फळं गोडच आहेत तरी पण साखर घालायला पाहिजे कारण की दही घालणार आहे त्याच्यामध्ये. हे आता कोशिंबीर होणार आहे महाराजांसाठी. आणि इकडं तिकडं वैभव इकडं फोकस करा. वैभव आमच्या मोदकाचे पुऱ्या काढायला लागल्या एकसारखे मोदक. वैभव ते काय करू, एक्स्ट्रा काय ते करू नकोस, माहिती आहे वैभव, असं ते मोदक ते आकार देणार त्याला.
कडे नाही
हा वैभव आमची मोदकाची तयारी करायला लागल्या, पुऱ्या काढून द्यायला मला. आणि हे मोदक मी आता काल रात्री वेळपर्यंत आम्ही जागलोय खूपच. करंजा आणि महाराजांसाठी लाडू, जे जे पदार्थ त्यांनी मागून खाल्ले ते ते सगळे पदार्थ शक्यतो मी ठेवण्याचा प्रयत्न करते. आंबे मोहरचा भात केलेला आहे, हे बघा आंबे मोहरचा भात केलेला. नंतर नुसते वरून तुपात वाटाण्याची फोडणी देणार आहे, हिरव्या वाटाण्याची वरून देणार आहे ती. हे अशा प्रकारचे मोदकाचे मोदक, झुणका, मेथीची भाजी आणि पापड एवढेच पदार्थ राहिलेत करायचे माझे. किती वाजलेत? अकरा वाजले. सकाळी काही लोकांना डब्यात चुकले हे सगळे पदार्थ द्यायला, ते पण त्यांचा लवकर डबे असल्यामुळे देऊ शकलो नाही.
हम्म.
संध्याकाळी असले तर नक्की देणार. वैभव त्या पुऱ्या दे इकडं, सगळ्या ते तशाच, ते काय आकार देताना बदलणारच आहे तिथे.
हा.
ते काय एक्स्ट्राचं काय ते करत बसू नकोस काय. तो एकवीस मोदक अं, गजाननाला एकवीस मोदकाचा नैवेद्य लाग असतोय. तेल इकडे कडवट ठेवलेलंच आहे मी. एकवीस मोदक ताटात, शिवाय तिकडं देवळात देतोय दोन भाकरीचा नैवेद्य मी दरवर्षी. आमच्या शेजारी आमच्या शेजारी गजानन महाराजांचं साई मंदिरमध्ये गजानन महाराजांचं फोटो पूजन असते, तिथं पण ते लोक कोण कोण भाकरी वगैरे वाटतात, त्यात मी माझ्या भाकरींचा नैवेद्य पण देतोय. साडेबारा एक पर्यंत जायला होते. आता हे सगळं आवरल्यानंतर आरती, मग नैवेद्य दाखवणार, मग साई मंदिरमध्ये गजानन महाराजांना दाखवून येणार नैवेद्य. मगदूम तेवढं एक देतात की मला सगळी मुभा देतात, नैवेद्य दाखवा वगैरे सगळं करा वहिनी तुमचं तुम्ही. चला आता बाकीचं उर्वरित आपण नंतर बघूया. आता झुणका आणि मेथीची भाजी राहिलेली आहे माझी, त्यात हे तळून झाल्यानंतर ते करणार. Okay bye. हे आता सगळे मोदक माझे तयार झालेले आहेत, तेल कडलेलं आहे चांगलं. आता सगळे मोदक तळून घेते. एकतीस मोदक झालेले आहेत, दही घालून कोशिंबीर केलेली आहे मी मस्त.
कोणतरी कॉफी एखाद्या कॉफी करून आपल्या इथे.
हे साई मंदिरात देणार आहे जेवण, साई मंदिरचा नैवेद्य आहे. हा डबेवाल्यांचे डबे आहेत.
काही लोकांनी उद्याचं जेवण राहिलेलं आहे द्यायचं. गडबड भरपूर झालेली आहे, वेळ झालाय मला. हा झुणका, त्या त्या भाकरी खात नाही शुगर असल्यामुळे, त्यामुळे चपाती आहे त्यांना.
ओके.
इकडं घ्या ते, तेच इकडे घ्या. चपात्या झालेल्या आहेत, भाजी.